पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर अखेर पीक विमा या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचा पीक विमा कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्ही इथून चेक करून घ्या की तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहेत. तर अशा सर्व ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही, तर अशा शेतकऱ्यांची इथं जे आहे ज्यांच्या शेतकऱ्यांची इथं ॲक्टिव्ह दिसत आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. व तुमच्या स्टेटसमध्ये काय दिसत आहे, इथं इनॅक्टिव्ह जर दिसत असेल दिसत असेल तर तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी म्हणजे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं इथं ॲक्टिव्ह दिसत आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जो काही रखडलेला पीक विमा होता तर या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेल्या आहेत. तर गावानुसार व जिल्ह्यानुसार यादीसुद्धा पाहणार आहे व तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झाला ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना टाकायचा आहे किंवा P M F B Y dot G O V dot in टाकलं तरी चालेल. सर्चवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर आता आपण पाहणार आहे कोणत्या खात्यामध्ये तुमचा जास्तीत जास्त पीक विमा जमा झालेला आहे. तर भरपूर राज्यांमध्ये व भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तक्रार नोंदवायची आहे. तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा व भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल. तर शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याआधी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा तुमचं जर पहिलेच ऑलरेडी रजिस्टर्ड असाल तर शेतकरी करिता लॉ लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की पीक विमा पावतीवर तुमचा फॉर्म असेल त्यावरती जे काही तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला असेल ते मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. Request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आहे जसंच्या तसा कॅपिटल स्मॉल इथं जे आहे टाकून घेऊया. तर कॅपिटल स्मॉल टाकल्यानंतर इथं जे आपण कॅपिटल स्मॉल याचं जे काही क्यू आर आहे इथं टाकून घेऊया. त्यानंतर इथं माझा जो काही मोबाईल नंबर आहे मी इथं टाकणार आहे. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जे काही फॉर्म भरता वेळेस टाकला होता ते टाकायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे आहे इथं सेंड झालेला आहे. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दाखवेल. जर तुम्हाला ओ टी पी जर आलेला नसेल तर तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, कॉपी आणि पेस्ट करून सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला इयर दाखवण्यात येईल की तुम्ही कोणत्या वेळेचं पीक विमा तुम्हाला चेक करायचं आहे. तर यामधून जे काही अपडेट पोर्टलनुसार आता तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही दोन हजार अठरापासून पीक विमा भरत असाल, जर दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तर ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा रब्बीचा पीक विमा जर जमा जर झालेला नसेल तर आता रब्बीचा पीक विमासुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे.
तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं आल्यानंतर इथं जर आपण रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बी सिलेक्ट केल्यानंतर याचा जो काही क्लेम आहे तिथं या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर इथं मी जर डेमोसाठी जर इथं खरीप सिलेक्ट केलं तर खरीपची अमाऊंट इथं जे काही चेंज होताना दिसत आहे तुम्हाला. जर मी इथं रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बीची अमाऊंट इथं चेंज झालेली दिसत आहे. जर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. तर आताचा जो काही रब्बीचा पीक विमा आहे, फॉर एक्झाम्पल इथं आपण दोन हजार इथं चोवीस सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं आपण खरीपच्या जागी रब्बी सिलेक्ट करून घेऊ. रब्बीच्या इथं काहीच दाखवत नाही. तर इथं आपण जर खरीप सिलेक्ट केलं तर याचा जो काही पीक विमा आहे ते अप्रूव्ह झाला की नाही ते तुम्हाला इथं खाली पाहायचं आहे, एकदम खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल की तुमचा जो काही पीक विमा आहे इथं अप्रूव्ह झालेला आहे. तर यांनी जे आहे ज्वारी टाकलेली आहे, गहू टाकलेला आहे, हरभरा टाकलेला आहे. त्याचप्रमाणे याचा जो काही रब्बीचा पीक विमा आता अप्रूव्ह झाला की नाही ते कशा प्रकारे, जर तुम्ही याची जर तक्रार केलेली असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी व क्रॉप इन्शुरन्स बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं पहिले जे काही ई पीक पाहणी क्रॉप इन्शुरन्स केल्याच्या नंतरच तुम्हाला इथं तुमचं जे काही स्टेटस आहे इथं दाखवणार आहे. जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल किंवा भरलेला जर असेल किंवा तक्रार नोंदवलेली नसेल तर तुम्हाला इथं काहीच दाखवणार नाही. तर अशामुळे तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल रब्बीचा किंवा खरीपचा तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली नाही तर अशा शेतकऱ्या शेतकऱ्यांचं त्या स्टेटस इथं काहीच दाखवणार नाही. तर लवकरात लवकर ई पीक पाहणी व क्रॉप इन्शुरन्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण याचं काही जे काही स्टेटस आहे, कोणत्या जिल्ह्यात आतापर्यंत जी काही रक्कम आहे ते सर्वात जास्त जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसचं सुद्धा सिलेक्ट करू शकता, दोन हजार तेवीसचा, खरीपचं, रब्बीचं. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे त्या स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे तर एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. तुमचा जो काही जिल्हा आहे तर फॉर एक्झाम्पलसाठी इथं आपण यवतमाळ जिल्हा सिलेक्ट करून घेऊया. यवतमाळ जिल्ह्यांमधील जेवढे काही तालुक्याचे असतील तेवढंच जे काही सोळा तालुके आहेत याची काही यादी आहे. आर्णी आहे, बाबुळगाव आहे, दारव्हा आहे, डिग्रस आहे, घाटंजी आहे, महागाव आहे, नेर आहे, पुसद आहे, उंबरखेड आहे, वणी आहे, यवतमाळ आहे. तर एखादा जिल्हा आपण त्यानंतर तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्यामधील जेवढे काही गावाची यादी आहे ते तुम्हाला इथं ओपन होईल. तर गावाची यादी त्यानंतर त्या सर्कलची यादी इथं ओपन होईल. तर इथं ग्रामपंचायतचे नाव दिसेल. तर इथून तुम्ही ज्या चेक करू शकता की तुम्ही कोणत्या गावामधून आहात. त्यानंतर तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, तो टोटल क्लेम प्लेट कितीपर्यंत झालेला आहे. आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशाने ज्या ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा जो काही पीक विमा आहे ते मिळवू शकता. तर पीक विमा संदर्भात जर काही अडचण जात असेल व तुम्हाला जर आता जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला आता ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवता येणार आहेत. तर त्यासाठी ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आजच अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.